तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याची सोडतची प्रक्रिया संपूर्णपणे सुरू आहे. आणि अनेक जणांनी कमेंट्स केल्या मित्रांनो की जे काही विकास नियंत्रण नियमावली 33(5) आणि 33(7) या ठिकाणी जे काही खाजगी विकासकांचे घरे आहेत तेथील साईट व्हिजिट करा, तेथील लोकॅलिटीची माहिती द्या, असे अनेक कमेंट्स आलेले आहेत. कारण मित्रांनो, आपल्याला माहिती नुकतीच या घरांच्या किमती ह्या 20% कमी करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी अर्जदारांचा ओढा हा या घरांकडे वाढल्याचं दिसून येत आहे. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते आहे Swanand cooperative housing society, scheme code क्रमांक 495, nehrunagar कुर्ला येथील ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि आज आपण या प्रकल्पाचा संपूर्ण आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मागे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हीच आहे स्वानंद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. त्याचा स्कीम कोड क्रमांक सांगितला आहे 495. या ठिकाणी 1 BHKची 14 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आधी आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बिल्डिंगसुद्धा खूप चांगली आहे, जुनी सोसायटी आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी ऑलरेडी सगळं सेटल आहे, म्हणजे रेडी टू मूव्ह अशी तयार अशी ही या ठिकाणी घरे आपल्याला मिळणार आहेत. आता एकंदरीत मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील सॅम्पल फ्लॅट किंवा इथे जी काही माहिती आहे ती तुम्हाला मी व्यवस्थितरित्या दाखवणार आहे. चला तर. तर पहा मित्रांनो, आता आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा पाहूया. नेमका किती घरे आहेत, त्यांचं कार्पेट एरिया काय आहे. तर या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक आहे 495, स्वानंद कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी तुम्ही पाहू शकता. मी थोडा झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर स्वानंद या ठिकाणी मित्रांनो जे काही घरे आहेत ती एकूण 14 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यांचा कार्पेट एरिया पाहिला, बिल्डअप एरिया 49.94 ते 53.64 असा आहे आणि कार्पेट एरिया 43.15 ते 44.5 स्क्वेअर मीटर असा आहे. इथे महत्त्वाचं आहे की ज्याची किंमत काय आहे, ते किंमत आहे 43,97,559 आणि 44 जे कार्पेट एरिया आहे त्याची किंमत आहे 40,200 रुपये. EMD तुम्हाला भरायची 50,000 रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत 14 जी 1 BHK स्वरूपाचे आहेत. आता अतिशय महत्त्वाचं मित्रांनो की या प्रकल्पातील घरांच्या किमतीमध्ये कोणतीही कपात करण्यात आलेली नाही. म्हणजे जे काही प्रायव्हेट बिल्डरांच्या किमती कमी झालेल्या आहेत, या प्रकल्पातील किमती ह्या कमी झालेल्या नाहीत. ही बाबसुद्धा अतिशय महत्त्वाची आहे जी तुम्ही लक्षात घ्या, कारण मी म्हाडाच्या साईटवरील माहिती घेतली, म्हाडाकडून माहिती घेतली, पण त्याच्यात या प्रकल्पात किमती कमी करण्यात आल्याचं दिसून आलं नाही. इमेजेस म्हाडाने अपलोड केलेले आहेत त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे हे टॉयलेट बाथरूमचं स्ट्रक्चर आहे, जे तुम्ही इथे थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आहे मित्रांनो हॉल, जे काही लिव्हिंग रूम आहे अशा प्रकारचं आहे. किचन एल शेपमध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि इथे टॉयलेट बाथरूम सुद्धा अशा प्रकारे बनवण्यात आलेलं आहे. ह्या इमेजेस तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटला नक्कीच पाहू शकता, ते अपलोड करण्यात आलेल्या आहेत. म्हणून लोकॅलिटी पाहिली खूप चांगली आहे आणि घरीसुद्धा बऱ्यापैकी चांगली असल्याचं दिसून येत आहे. सॅम्पल फ्लॅटच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय, पण त्याच्याही संदर्भात आपण लवकरच सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. आता आपण मॅपच्या सहाय्याने पाहूया नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे तो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे पूर्ण मुंबईचा मॅप आहे. इकडे नवी मुंबई, इकडे पनवेल आहे, गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आहे, इकडे जे काही मालाड, गोरेगाव, मुलुंड वेस्ट, तर सेंट्रल भागामध्ये घरे आहेत मित्रांनो. लक्ष द्या, मुंबईच्या सेंटरमध्ये, म्हणजे तुम्ही एकंदरीत एरिया पाहू शकता. इथपर्यंत ठाणे आहे, नवी मुंबई, ह्या सगळ्याच्या मध्ये सेंटरमध्ये घरे आहेत. तर लोकॅलिटी पाहिली तर अतिशय चांगल्या लोकॅलिटीमध्ये ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. हा आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवे, ज्याला आपण मुंबई पुणे हायवे म्हणतो, आणि तिथून थोडं आतमध्ये जे काही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फ्लायओव्हर आहे तिथून थोडं आतमध्ये गेलात तर जे काही ST bus depot आहे महाराष्ट्र शासनाचं, तर तिथून अगदी जवळच हा प्रकल्प आहे. स्टेशनपासून सुद्धा अगदी जवळ आहे. तुम्ही पाहू शकता हे जे दिसतं इथे रेड कलरमध्ये, इथे ते लोकेशन आहे. इकडे कुर्ला स्टेशन आहे मित्रांनो, कुर्ला स्टेशनपासून अगदी वॉकेबल आहे. इथे जे काही महानगरपालिकेचं मैदान आहे त्या मैदानाच्या बाजूलाच हा प्रकल्प उपलब्ध आहे. इकडे तुम्ही पाहिलं तर कुर्ला nehrunagar ST depot आहे. म्हणजे एकंदरीत काय तर जवळच्या लोकॅलिटीचा विचार केला तर अवघ्या एक किलोमीटरच्या परिघामध्ये तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. इव्हन तुम्हाला शाळा म्हणा की कॉलेज म्हणा किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा आवश्यक असतात, त्याशिवाय तुम्ही चुनाभट्टीकडे थोडा आलात तर तुम्हाला सोमय्या कॉलेज आहे. थोडं पुढे घाटकोपरला खाली गेला तर तुम्हाला तिथे सुद्धा सोमय्या कॉलेज आहे. असे वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. आता तुम्ही एक्झॅक्ट ती इमारत कोणती आहे बघू शकता तुम्ही. तुम्हाला सांगतो मी, आम्ही इथून शूट दाखवलेले तुम्हाला. या रस्त्याने मी आलो, या रस्त्याने येऊन इथून आम्ही खाली अलीकडे टर्न मारला आणि इथे येऊन आम्ही थांबलेलो आहोत. तर ही जी काही इमारत दिसते मित्रांनो, हीच आहे इमारत ज्या ठिकाणी म्हाडाची ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत लोकॅलिटीचा विचार केला खूप चांगली लोकेशन आहे, प्राईम लोकेशन आहे. तुम्हाला इकडे महापालिकेचं मैदान आहे खेळण्यासाठी मुलांना. आता असा विषय ऐकू मित्रांनो की काही काही ठिकाणी स्लम एरियाचा विषय निघतो, पण जिथे म्हाडाची घरे तिथे स्लम एरिया असणारच आहे, त्याला आपण ऑप्शन नाही. त्यासाठी ज्यांना स्लम एरिया नको आहे, सगळं क्लिअर पाहिजे, ते सिडकोच्या लॉटरीकडे स्विच होऊ शकतात. कारण मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला काही ना काही ड्रॉबॅक्स थोडेफार नक्कीच दिसून येतील, पण इथे मात्र तुम्हाला हा जो लोकॅलिटी आहे पूर्ण लोकॅलिटी खूप चांगली आहे, प्राईम लोकेशन आहे आणि अशा लोकेशनला ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत.
त्याच्याशिवाय मी जसं सांगितलं की तुम्हाला हायवे सुद्धा जवळ आहे. इकडे तुम्ही लोकमान्य टिळक टर्मिनस जे काही आहे ते या ठिकाणी लोकमान्य टिळक टर्मिनस आहे, टिळकनगर स्टेशन आहे. तर अशा प्रकारे इकडे तुम्ही BKCला जाऊ शकता सहज. इथून थोडं तुम्ही मी झूम इन करून बघतो तर इकडे पूर्ण BKC आहे मित्रांनो, म्हणजे BKC सुद्धा अगदी जवळच आहे. म्हणजे तुम्हाला रेंटने द्यायचे असतील तरी तुम्ही नक्कीच देऊ शकता. आता अनेक जण विचारतात मित्रांनो, पार्किंगची व्यवस्था आहे का, पार्किंग आहे का? नक्कीच तुम्ही पाहू शकता जे स्टिल्ट आहे, स्टिल्ट पार्किंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बाकीचे तुम्हाला मोकळा एरिया सुद्धा देण्यात आलेला आहे. सोसायटीच्या आवारात थोडी जागा सुद्धा आहे, जेणेकरून तुम्हाला इतर छोटी मोठी वाहनं पार्क करायला जास्त अडचण येणार नाही. आता तो जो काही सॅम्पल फ्लोअर प्लॅन होता मित्रांनो तो क्लिअर नव्हता, पण आता तुम्हाला मी क्लिअर फ्लोअर प्लॅन दाखवतो. तर या ठिकाणी जे काही ही बाजूच्या रूम आहेत ते सगळ्या सेल झालेल्या आहेत. आता तुम्हाला जे अवेलेबल आहेत ना ते इथे पाहू शकता. ही एक रूम तुम्हाला अवेलेबल आहे म्हाडासाठी, तुम्ही पाहू शकता लिव्हिंग रूम आहे, इथे सोफा वगैरे लावू शकता. इकडे तुम्हाला किचन देण्यात आलेलं आहे, दोन्ही साईडने तुम्हाला पॅरलल प्लॅटफॉर्म आहे आणि इकडे तुम्हाला बेडरूम देण्यात आलेला आहे. दोन लिफ्ट आहेत मित्रांनो इथे आणि मध्ये तुम्हाला मोकळी जागा इथे देण्यात, ही फक्त एवढी मोकळी जागा आहे, ज्या आतमध्ये मोकळी जागा जास्त दिसत नाही, थोडा पॅसेज आहे. पण इथे हे सुद्धा म्हाडासाठी घर आहे, म्हणजे 1 2 1 2 3 अशा प्रकारची घरे या ठिकाणी उपलब्ध केली जे म्हाडासाठी आहेत. इथे पण तुम्ही पाहू शकता, इथून एंट्री आहे, पहिले लिव्हिंग रूम, किचन, नंतर bedroom, toilet, bathroom, master bed देण्यात आलेला आहे. म्हणून एकंदरीत एक मास्टर बेड आणि एक विदाऊट मास्टर बेड अशा प्रकारची घरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, येथील मार्केट रेट काय आहे तुम्ही पाहू शकता. Swanand building number 33 Kurla east, Nehrunagar Kurla या ठिकाणी जे काही घराची किमती आहेत मित्रांनो 1 कोटी 13 लाखापासून ते 1.50 म्हणजे 1 कोटी 50 लाखापर्यंत, 1.5 कोटीपर्यंत ही घरे ठेवण्यात आलेली आहेत. या ठिकाणी मित्रांनो जे काही कॉस्ट आहे, बेसिक कॉस्ट 24,000 रुपये पर स्क्वेअर फीट असा या ठिकाणी रेट आहे. तुम्ही पाहू शकता 470 एरियाचं जे काही घर आहे ते म्हाडात सुद्धा 470 ते 472च्या आसपास एरिया आहे. जे 2 BHK आहेत ते 626 आहेत मित्रांनो, त्याच्याशी आपला काहीही संबंध नाही आहे. फक्त म्हाडाची घरे 470 ते 472 कार्पेट एरियाचीच आहे. आणि जर इथे त्यांचा विचार केला तर साधारणतः 1 कोटी 13 लाख अशा या घराच्या किमती जात आहेत मार्केट रेटनुसार. आता या किमती कशा आहेत, सगळं इन्क्लूड आहे का, तर असं नाही मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इथे तुम्ही पाहिलं तर prices exclude maintenance, floor rise, cost rise, stamp duty and registration GST. या किमतीमध्ये maintenance, floor rise cost, stamp duty, registration include केलेलं नाही, त्या धरून ह्या जास्त होऊ शकतात. आणि म्हणून कुठेतरी आता म्हाडाची जी काही घरे आहेत ती आपल्याला जी म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत म्हाडाने, ती साधारणतः 43 ते सॉरी 45 लाखापर्यंत केलेली आहेत, जी अतिशय चांगल्या किमतीमध्ये केलेली आहेत. आता अतिशय महत्त्वाची बाब सांगतो मित्रांनो, जे काही floor rise cost, stamp duty, registration, maintenance आहे ते तुम्हाला म्हाडाच्या किमतीत सुद्धा इन्क्लूड नाही आहे. म्हाडाची जी काही किंमत आहे 45 लाख रुपये, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला 10 ते 12 लाख रुपये जास्त लागू शकतात. म्हणजे ज्या काही ॲम्युनिटीज आहेत तिथे त्या ॲम्युनिटीजप्रमाणे त्या तुम्हाला जास्त भराव्या लागू शकतात. याची कुठेतरी तुम्ही नोंद घ्या, कारण अनेकांना कन्फ्युजन असतं की मला फक्त 45 लाखच भरायचे का, असं अजिबात नाही. तर तुम्हाला या ठिकाणी इतर चार्जेससुद्धा भरायचे आहेत. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही अर्ज करा. फक्त एकच इमारत आहे मित्रांनो, एका इमारतीमध्ये जवळजवळ 71 फ्लॅट्स हे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्हाला नक्कीच ही जी काही घरे आहेत ती जरी तुम्ही 10% म्हणजे 10 लाख जरी तुम्ही जास्त पकडले, कारण आता ह्याच्या किमती महत्त्वाचं मित्रांनो, ह्या घरांची किंमत कमी करण्यात आलेली नाही आहे, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं. या घरांची किमती जेवढ्या म्हाडाने पूर्वी ठेवल्या होत्या तेवढ्याच ठेवलेल्या आहेत. त्याच्यात जे काही म्हटलं होतं ना 20% कमी केल्या जातील, इथे तसं अजिबात नाही आहे. म्हणून तुम्हाला 45 लाख रुपयेच भरायचे आहेत या घरांसाठी. आणि एवढं की तुम्हाला इतर चार्जेस मिळून 10 ते 12 लाख रुपये लागू शकतात, किंबहुना ते कमी जास्त सुद्धा असू शकतात, याची सुद्धा नोंद घ्या. पण लोकॅलिटी वाईज विचार केला, मुंबईसारख्या चांगल्या ठिकाणी जर विचार केला तर नक्कीच हे घरे तुम्हाला परवडणार आहेत. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करून आपलं नशीब आजमावू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आतमध्ये जाऊन चौकशी केली असता समजलं की येथील चाबी ही म्हाडाच्या ताब्यात असल्यामुळं सॅम्पल फ्लॅट आपल्याला बघायला मिळणार नाहीये. लवकरच आम्ही म्हाडाशी संपर्क करून येथील चाबीची काही व्यवस्था होते का याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि पुढील आठवड्यामध्ये नक्कीच येथील सॅम्पल फ्लॅट घेऊन येणार आहोत. मित्रांनो, या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 19 सप्टेंबर 2024. यासाठी ऑनलाईन वेबसाईट आहे https://mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही सदर घरांसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.